मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अनेक महिलांच्या मनात अनेक प्रकारचे प्रश्न निर्माण होत असतील, जसे की भरलेला फॉर्म मंजूर होईल किंवा नाही, जर झाला तर कधी होईल, सरकारने दिलेली फॉर्म भरण्याची अंतिम तारीख एकतीस ऑगस्टपर्यंत जर अर्ज मंजूर नाही झाला तर आम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार की नाही, या प्रकारचे अनेक प्रश्न मनात निर्माण होणाऱ्या महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. ही बातमी ऐकण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांसाठी मोठी घोषणा केली आहे. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे की महिलांचे फॉर्म एकतीस ऑगस्टपर्यंत मंजूर झाले नाही तर त्यांना काळजी करण्याची काहीच आवश्यकता नाही. तसेच ज्या महिलांना एकतीस ऑगस्टपर्यंत फॉर्म भरता आला नाही तर त्यांना पण काळजी करण्याची गरज नाही, कारण या महिलांना सप्टेंबर महिन्यामध्ये अर्ज मंजूर झाल्यास किंवा नवीन अर्ज केला तरीसुद्धा त्यांना जुलै महिन्याचे पंधराशे रुपये, ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये आणि सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये असे तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये मिळणार आणि हे पैसे महिलांच्या खात्यात डी बी टी अंतर्गत थेट जमा केले जातील. तर ही होती मित्रांनो तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. जय महाराष्ट्र मित्रांनो.